भेंडीची भाजी तुम्ही अनेक प्रकारे बनवत असाल, पण अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खायला खूप खमंग चटपटीत लागते. तर ही भाजी करण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेऊन त्याला अशा पद्धतीने चिरून घेतलंय. पॅनमध्ये तेल घालायचंय, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे छान तडतडले की 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर आज आपण लसूणी भेंडी बनवतोय, त्यामुळे लसूण भरपूर घातलाय. नंतर हळद घातली आणि ही चिरलेली भेंडी घालायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर या भेंडीला परतून घ्यायचं आणि भेंडी धुवून घेतल्यानंतर लक्षात ठेवायचं की त्याला चांगलं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता मसाले घालूया. तिखट, धणेजिरे पूड, गरम मसाला, आमचूर पावडर आणि मीठ. आमचूर पावडर किंवा तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, दोन्हीपैकी काहीही एक घातलं म्हणजे भाजी चिकट होत नाही. 2 चमचे दाण्याचा कूट घातला. आणखी 2 मिनिट याला हाय फ्लेमवर परतून घेऊया. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त अशी खमंग चटपटीत भेंडीची भाजी तयार आहे.